नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवर लवकरच सावळ्याची जणू सावली ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नव्या मालिकेची तारीख व वेळ जाहीर होताच नेमकी कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दल सर्वत्र चर्चा रंगली होती. अखेर सारं काही तिच्यासाठी ही वर्षापूर्वी सुरू झालेली मालिका एक्झिट घेणार असल्याचं समोर आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून सारं काही तिच्यासाठी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा चालू होत्या. अखेर या मालिकेत श्रीनूची भूमिका साकारणारा अभिनेता अभिषेक गावकर याने या संदर्भातली पोस्ट शेअर करत मालिका संपणार असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला आहे. अभिषेकने केलेल्या पोस्टमध्ये सारं काही तिच्यासाठी या मालिकेचा शेवटचा भाग 14 सप्टेंबर रोजी प्रसारित केला जाणार आहे. त्यामुळे सारं काही तिच्यासाठी मालिकेचे शेवटचे काही एपिसोड चुकू नका. संध्याकाळी 6:30 वाजता झी मराठीवर अशी माहिती देण्यात आली आहे. या मालिकेत अभिनेत्री खुशबू तावडे प्रमुख भूमिका साकारत होती. मात्र ती गरोदर असल्यामुळे काही दिवसांपूर्वी खुशबूने या मालिकेतून ब्रेक घेतला होता. आता येत्या 2 दिवसात ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर मंडळी, तुम्ही ही मालिका बघत होता का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.